श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदाचा हो. आता लवकरच श्रावण महिना संपत आला आहे. श्रावण महिना अतिशय शुभ आणि पवित्र मानला गेला आहे. बऱ्याचसे व्रतवैकल्य, सणवार, उत्सव या महिन्यामध्ये साजरे केले जातात. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय शुभ महिना आहे. भगवान शिवशंकरांना समर्पित असा हा महिना आहे. या महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी विविध सेला सेवा केल्या जातात, जसे की जलाभिषेक केला जातो, रुद्राभिषेक, पंचामृताचा अभिषेक, ज्याला ज जसं जमेल तसा अभिषेक केला जातो, शिवलीला अमृताचे पारायण केले जाते, शिवस्तुती वाचली जाते, अशा वि विविध सेवा केल्या जातात, जेणेकरून भगवान शिवाची कृपा आपल्यावरती व्हावी. तसेच श्रावण महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी भरण्याला देखील विशेष महत्त्व आहे. या महिन्यामध्ये उपवासाला देखील विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्याच्या शेवटी उपवास करणं अतिशय महत्त्वाचं असतं. या महिन्यामध्ये कुलदेवीची ओटी भरणं देखील महत्त्वाचं आहे. कुलदेवीच्या उपासनेसाठी ह्या महिना अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये विशेषतः कुलदेवीची उपासना केली जाते. देवीची पूजा केल्याने देवीची कृपादृष्टी आपल्या कुटुंबावरती, देवी प्रसन्न व्हावी, तिची कृपादृष्टी अखंड आपल्या कुटुंबावर राहावी यासाठी देवीची उपासना केली जाते आणि ओटी भरली जाते. ओटी भरताना स्त्रिया देवीला हळदी कुंकू, साडी, नारळ, फूल, फळ आणि सुपारी अर्पण करत असतात. कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, सुखसमाधानासाठी, शांततेसाठी, कुटुंबाच्या प्रगतीसाठी, आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी कुलदेवीची ओटी भरणं गरजेचं आहे आणि पूजा करणं देखील आवश्यक आहे. आता घरच्या घरी कुलदेवीची ओटी कशी भरावी? जर शक्यतो तुम्हाला शक्य असेल तर कुलदेवीची ओटी त्या मूळ ठिकाणी जाऊनच भरा, ते खूप चांगलं असतं, शुभ असतं. पण नाही शक्य झालं तर तुम्ही घरामध्ये कुलदेवीची ओटी भरली तरी चालू शकते. कुलदेवीची ओटी भरताना कुलदेवीला साडी, नारळ, सुपारी, हळदी कुंकू अर्पण करावं. प्रत्येक कुटुंबाची एक कुलदेवी असते. ओटी भरण्या म्हणजे आपल्या कुलदेवीच्या आपल्या कुलदेवीला आपल्या कुटुंबाचा सन्मान दाखवणे आणि तिचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी प्रार्थना करणे. कुलदेवीची ओटी कधीही त्या मूळ स्थानावर जाऊन भरा, नसेल शक्य तर तुम्ही घरच्या घरी भरली तरी हरकत नाही. आता घरच्या घरी ओटी कशी भरायची, त्यासाठी कोणतं साहित्य लागतं सांगते ऐका. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे तांदूळ, सुपारी, नारळ, खोबरं, कुंकू, पाच प्रकारची फळे आणि शक्य असेल तर साडी. साडी शक्यतो रेशमी असेल तर अतिउत्तम. तुम्हाला साडी शक नेसवणं शक्य नसेल तर फक्त खणा नारळानं ओटी भरली तरी चालू शकते. साडी मिळाली तर अतिउत्तम. साडी सहावारी न घेता नऊवारी साडी घ्यायची आहे, कारण नऊवारी साडी हे आपण देवीच्या नऊ रूपांची पूजा केल्याचं प्रतीक असतं, म्हणून देवीला नऊवारी साडी नेसवतात.
आणि खण नेस खण अर्पण करण्यामागे देखील एक शास्त्र आहे. खण म्हणजे खणा कसा असतो, त्रिकोणी गडी असते आणि ते तीन कोपरे म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश ह्या त्रिदेवांचे प्रतीक मानले गेले गेले आहे. त्यामुळे देवीला खण अर्पण करायचा असतो. नऊवारी साडी आणि खर खण अर्पण करावा. रेशमी साडी अर्पण करण्यामागे देखील शास्त्र आहे. रेशीम हे दैवी तत्वांना जास्त प्रमाणात आकर्षित करतं आणि त्यामुळे नऊवारी रेशमी साडी देवीला अर्पण करावी. देवीची ओटी ही फक्त विवाह स्त्रीनेच भरायची आहे. देवीची ओटी जशी आपण एखाद्या स्त्रीला किंवा हळदी कुंकवाला स्त्रिया बोलवल्यानंतर जसे आपण त्यांची ओटी भरतो त्याच पद्धतीने देवीची ओटी भरायची आहे. काय करायचं आहे, एका ताटामध्ये साडी घ्यायची आहे. साडीवरती नारळ, खोबरं, खण ठेवायचं आहे आणि शृंगाराचं साहित्य तुम्ही देणार असाल, अर्पण करणार असाल तर ते ठेवायचं आहे. गजरा ठेवायचा आहे. पाच प्रकारची फळं ठेवायची आहेत ताटामध्ये. हे सगळं साहित्य आणि हळदी कुंकू त्याला लावायचं आहे नारळाला. आणि नारळ जो आहे तो देवीकडे शेंडी करून ठेवायचा आहे. नारळाची जी शेंडी असते ती देवीच्या साईडला करायची आहे आणि तसा ठेवायचा आहे. त्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि देवीच्या पुढ्यात ओटी ठेवायची आहे. ओटी भरताना देवीला म्हणायचं आहे की ही जी मी ओटी तुझी भरत आहे ती मान्य करून घे आणि तिचा स्वीकार कर, असं म्हणून देवीची ओटी भरायची आहे आणि देवीची आभार मानायचे आहेत. आपल्या सौभाग्यासाठी, आपल्याला दिलेल्या सौभाग्यासाठी देवीचे आभार मानायचे आहेत. अशा पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण देवीची ओटी भरायची आहे. आपल्यावरती कृपादृष्टी राहावी अशी प्रार्थना देवीकडे करायची आहे. देवीची ओटी भरल्याने देवीचा आशीर्वाद मिळतो. घरामध्ये शांतता राहते, समृद्धी राहते, आरोग्य सुधारते. अडचणी जर असतील, कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील तर त्या दूर होतात. आपल्या कुटुंबामध्ये एकोपा एकोपा राहतो. ही ओटी भरण्याची प्रथेमुळे आपलं घर काही कारणामुळे सगळ्या व्यक्ती घरातल्या एकत्रित येतात. मग घरामध्ये एकोपा राहण्यासाठी हे सणवार साजरे करायचे असतात आणि ही ओटी भरण्याचं निमित्तही करायचं असतं. या महिन्यामध्ये दानधर्माला देखील विशेष महत्त्व आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला अखंड महिन्यात जर दानधर्म करणं शक्य झालं नसेल तर महिन्याच्या शेवटी तरी अवश्य तुम्ही दानधर्म करा. त्यामुळे आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती सर्व देव देव देवी देवतांची कृपादृष्टी होते. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही श्री या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.